रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने सौ अश्लेषा पंकज तरे, ग्रामपंचायत काल्हेरच्या विद्यमान सरपंच यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून स्मित वृद्धाश्रमात अन्नदान व वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. काल्हेर येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. त्यासोबतच स्मित वृद्धाश्रमात वृद्ध माता पित्यांना अन्नदान करून रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलने विद्यमान सरपंच काल्हेर अश्लेषा पंकज तरे यांचा वाढदिवस साजरा केला. गेली अनेक वर्षापासून रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल भिवंडीतील ग्रामीण भागामध्ये काही ना काही निमित्त घेऊन सामाजिक कार्य करत असते आणि त्याच अनुषंगाने त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाबद्दल उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे. त्यासोबतच president Rotarian Kailas Mhatre, project chair Rotarian Pankaj Tare, secretary Rotarian Avinash Digaskar यांनी देखील या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला व आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
क्लबच्या वतीने अश्लेषा पंकज तरे तसेच पंढरी काका यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण स्मित वृद्धाश्रमाला भेट दिली. तिथं भोजनाची आपल्या परीने जसं करता आलं तसं करण्याचा आज एक इच्छा होती आणि ती आपण पूर्ण केलेली आहे. विषय असा आहे की रोटरी क्लबच्या वतीने आपण अनेक वेळा इथं आलेलो आहे. कधी कधी आपण म्हणजे सर्वांचे कार्यक्रम साजरे करतो आणि आज आपली वेळ आहे आणि आज आपण करू शकतो, करण्याची ताकद आहे. म्हणून आता हाच कार्यक्रम, पहिलाच कार्यक्रम घेतला या तुमच्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेरणेमुळे. आम्ही रोटरीमध्ये आज अनेक वर्ष आपण अशी सामाजिक उपयोगी कामं करतो, पण यांनाही बघावा आणि या सर्व गोष्टींचा रोटरी महिलांपर्यंत पण आमच्या अनेक कामं केली जातात. मला खूप आनंद होतोय का आज सर्व आपण एकत्र आलो. हा छोटेखानी का होईना पण सर्वांनी हजेरी लावली. धन्यवाद.
स्मित वृद्धाश्रम काल्हेर येथे साजरा करत आहोत. रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचे आत्ताचे प्रेसिडेंट कैलास म्हात्रे यांचा कार्यकाल रोटरी वर्ष 2025-26 साठी सुरू झालेला आहे आणि कार्यक्रमांची सुद्धा सुरुवात झालेली आहे. कालच आम्ही पहिला कार्यक्रम त्यांचा रक्तदान शिबिर आणि पांडुरंगाचं भजन गजर ह्या कार्यक्रमांमार्फतच सुरुवात केली आणि निश्चितच रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल अशा प्रकारची उपक्रम, सामाजिक उपक्रम सतत करत असतात आणि त्यासाठी आजच्या ह्या वृद्धाश्रमाला जे अन्नदान करण्याचा प्रयत्न त्याचे आजचे रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचे प्रोजेक्ट चेअर म्हणून पंकज आत्माराम तरे यांनी हा सर्व उपक्रम राबवलेला आहे. मी या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने आश्लेषा पंकज तरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि त्यांची सुद्धा आता काल्हेर गावच्या नवनियुक्त सरपंच म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे त्यांचा कार्यकाल आता सुरू झालेला आहे, ह्याच महिन्यामध्ये सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांचा सुद्धा आता जो काल्हेर ग्रामपंचायतीचा जो त्यांचा उर्वरित कार्यकाल आहे, त्या कार्यकालात त्यांचे सुद्धा असेच कार्यक्रम सतत होत राहतील, यासाठी रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने आपणास आम्ही शुभेच्छा देत आहोत.
निर्वाचित सरपंच सौ अश्लेषा पंकज तरे यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचप्रमाणे आमचे रोटरियन श्री पंढरीनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज येथे स्मित वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे वृक्षारोपणाचाही कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी सौ अश्लेषा पंकज तरे, त्याचप्रमाणे पंढरीनाथ पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज मला वाटतं मागच्याच महिन्यामध्ये अश्लेषा तरे यांनी सरपंच पदाची सूत्रे हातामध्ये घेतलेली आहेत आणि मला खात्री आहे की त्या ज्या प्रकारे ग्रामपंचायतीमध्ये विकासाचं काम करतात, त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी म्हणून आज त्यांनी जो काही आज स्मित वृद्धाश्रमाला आज जो कार्यक्रम केलेला आहे, त्याचप्रमाणे एक पर्यावरणाचं भान ठेवून त्यांनी वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरोखरच त्यांचं करावं तेवढं अभिनंदन, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि मला या निमित्ताने एक सांगावं असं वाटतं की योजना घरत मॅडम, आज तुमच्या स्मित वृद्धाश्रमामध्ये आम्ही नेहमीच आमच्या रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल तर्फे कार्यक्रम करत असतो आणि याच त्याच पद्धतीने आज आम्ही वेगवेगळे कार्यक्रम आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून सतत करत असतो. आज आमचे नवनिर्वाचित प्रेसिडेंट श्री कैलास म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या वर्षाची चांगल्या प्रकारे आम्ही सर्व सहकार्य करून चांगल्या प्रकारे कार्यक्रम संपूर्ण वर्षामध्ये राबवू. त्यांच्या वर्षाचं नाव आहे टायटन वर्ष आणि खरोखरच आम्हाला खात्री आहे की या संपूर्ण वर्षामध्ये आम्ही सर्वजण एक प्रकारे एकत्र येऊन चांगल्या प्रकारे रोटरीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी म्हणून चांगले कार्य करू. पुन्हा एकदा मी दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.